सिडको वाळुंज महानगर येथील सारा इलाइट सोसायटीला डायमंड अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. मागील वर्षी सारा इलाइट सोसायटीला अवॉर्ड ऑफ फर्स्ट कॅटेगरी या पुरस्काराने सन्मानित केले होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा cooperative housing society federation limited कडून दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. छत्रपती संभाजीनगरचे ॲडिशनल कमिशनर रणजित पाटील यांच्या हस्ते सारा इलाइट सोसायटीला डायमंड अवॉर्ड देण्यात आले. सोसायटीचे चेअरमॅन, अध्यक्ष व सर्व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
रामचंद्र कुलकर्णी. मी इथे 5 वर्षापासून राहतो आणि इथे आल्यापासून इथल्या सोसायटीचं मला हे सगळं वातावरण खूप आवडलेलं आहे. मी मूळ राहणार जालन्याचा आहे, पण इथलं वातावरण मला आवडल्यामुळं मी इथं स्थायिक व्हायचा प्रयत्न केलेला आहे. माझा इथं फ्लॅटसुद्धा आहे.
नमस्कार, मी ह्या सोसायटीत एक सभासद आहे. गेल्या 10 वर्षापासून मी इथे राहतोय. मंदिर असो किंवा आमच्याकडे सर्व कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडले जातात आणि जसं आमचे चेअरमन साहेब आणि सेक्रेटरी साहेबांनी सांगितलं, आमची सोसायटी अतिशय उत्कृष्ट आहे. सगळ्या गोष्टींची पूर्तता केली जाते, कसली समस्या नाही, समस्यांचं नियोजन आणि त्याचं निस्तारण केलं जातं. त्यामुळे सोसायटी राहण्यासाठी अतिशय उत्तम आहे.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Walunj.